पोरगा आणलं, पोरगा.
मी आहे, मी आहे.
मी अहो, असलं म्हणजे काय झालं?
मी आहे इथलाच आहे.
असलं म्हणजे काय झालं?
हा, कामाचं.
कामाचं पोरगं. अरे, इकडे पोरगं ये. घे, पोरगं आलं. त्या डोक्यात हात लावा. सांगतो कामाचं.
हा, बरं, हा.
डोक्यात हात लावा जरा मेंदूपाशी.
हा, बरं, हा.
मेंदू कुठं असतंय?
हा, असू दे की.
लावा की हात आधी.
अरे.
पुढं हात लावा हो, आले काय?
हा. हा, बरं, हा, सांगा, पुढे सांगा.
सांग रे.
आता मला मेंदू थोडं दिसणार आहे, म्हणजे काय झालं?
नाही, मला डॉक्टरकडे जाऊ की तुम्हाला न्यायचं ना डॉक्टरकडे आता.
अरे, मला न्यायला का आता, का मी पालक आहे का त्याचा?
मी आहे ना पालक इथं.
मग तुम्हीच सांगा ना काय झालं ते.
सांग रे काय झालं ते.
काय झालं?
सांग, कुणी मारलं होतं, नाव सांग. कुणी मारलं?
बावडे मग गेला का मॅडमकडे गेला का?
काय समज आमच्या घरी आलं थोडं पोरगं कॅनव्हास
मुख्याध्यापक गेला का? अरे होय रे बाबा, तुम्ही मुख्याध्यापक मॅडमला अरे शिक्षणाधिकारी काय सांगितलं 15 दिवसापूर्वी?
शिक्षणाधिकारी कोण आहे? मी तुम्हाला 15 दिवसापूर्वी पुन्हा ह्या गोष्टी तुम्हाला फोन केला होता. मी राखण बसवतो म्हणजे.
अरे बाबा, फोनची गरज नाही मला.
हा.
मला तुम्हाला फोनची गरज नाही.
हा.
तुम्ही काय म्हणलात?
काय म्हणलो?
तुम्ही काय फोन करता?
काय बोललो?
काय म्हणला तुम्ही?
हा, सांगा की.
शाळेच्या पटांगणात मोटरसायकल लोक लावतात.
हा, दुसरा विषय काय?
मी काय म्हणलो तुम्हाला?
दुसरा विषय बोललोय, लक्ष द्या. गडबड आहे असं. बाबा, बोला की, हा.
हा, सांगा की.
बोला की, काय
बोलायचं नाही, ते कागद द्यायचा सांगायचं. मला काय माहिती कागद तुम्ही काय बोलला?
तुम्हाला बोलतो फोनवर मी.
तुम्ही काय बोलला तेवढं सांगा.
शांत, शांत राहा. एक आहे, त्या विद्यार्थ्याला मारहाण झाली.
मग कुणी केली?
तुम्ही मुख्याध्यापकाकडे जायला पाहिजे होतं.
शिक्षकाकडे जायचं.
4 वाजता कुठं जायचं? हा, तुम्ही अहो, 4 वाजता काय?
अरे, 4 वाजता म्हणजे ती काय? मग माझ्यावर कशी आहे तुम्हाला?
तुमच्या शाळेत
सांगतो की हो, ठीक विषय आहे हो.
हा.
मी 15 दिवसापूर्वी त्यांना फोन केला होता की बाबा असं असं काही प्रकार का शाळेत घडायला लागले, तुम्ही एक चक्कर मारा.
हा.
ते काय उत्तर देतो मला माहिती नाही.
हा.
मी शाळेत काय काठी घेऊन बसू का?
तुम्ही काय म्हणला, गाड्या पार्किंग करतात लोक.
त्याची पार्किंग
तुम्ही काय म्हणला, गाड्या पार्किंग करायचं माझं काम आहे का? पार्किंग
ऍडमिशनचा.
ऍडमिशनचं काय?
विषय बोलतो, इंग्लिशचा शिक्षक नाही म्हणून सहावी सातवी.
कशाचं ऍडमिशनचा? कोण म्हणलं शिक्षक नाही?
मी बोललो, कुठे शिक्षक दाखवा.
का बिगर शिक्षक शाळा आहे
कुठे दाखवा इंग्लिशचा शिक्षक.
तुम्हीच बघा जाऊन कुठं आहे ते.
तुम्ही बघा हो, मी नाही सांगत.
तिथं पहिले जाऊन काय
काय काय तुमची जी रीतसर
हा? रीतसर सांगा ना, कोण शिक्षक नाही?
तक्रार.
कोण म्हणलं शिक्षक नाही ते तर तुम्ही
तुमच्या शाळेबद्दल.
शाळेबद्दल समोर आलोय मी. ती पोरगं आलं.
नाही, नाही, नाही.
अहो, मला नाही माहिती.
तुम्ही तक्रार नका घेऊ. मी तक्रार द्यायची गरज नाही. फक्त सांगायला लागलो मी तुम्हाला की ही तुम्ही जी भाषा बोलता का, राखण बसू का, ही
तुम्ही काय म्हणता मला, तिथे गाड्या लोक पार्किंग करते.
लोक काय म्हणलं, मी शिक्षक.
मग शिक्षकाचं काय? मग तुम्ही सांगा ना ते शिक्षकाला. मी सांगायचं गाड्या लावू नको म्हणून.
शाळा शिक्षक तुमची बाहेर आहे.
मग तुम्ही बघा का, तुम्ही नाही का SMC
अहो, काय शाळा
सरपंच आहे गावात.
पोलिसांविषयी काय
मग मी काय ऐकणार आहे का?
यावं लागतंय, तरी बघावं लागतंय, असं का?
कोण मला येत नाही तर केंद्र येत नाही, का विस्तार येत नाही?
केंद्र
हा? मी काय 240 शाळेवर जात नसतो एकदा.
अहो, यावं लागेल तुम्हाला, पण एक चक्कर तुम्हाला अधिकार आहे तो. कधी आला तुम्ही?
येईन की मी, माझा सवड मिळाली की येईन मी.
समोर तुम्ही 2 महिने यायचं ना.
हा, मग मग हे बोलायची पद्धत झाली का?
मरू लागा लेकरं.
हा?
मरू लागा लेकरं.
तुम्ही काही दिवस सरपंच आता लोकांच्या घरी जाऊन पाणी भरत होता का?
मग भरतो तिकडे जाऊन.
हा.
आणि एखाद्याचा तर आला का मला फोन त्याच्या घरी जातो साहेब.
तुम्ही बोलताना तुम्ही गांभीर्याने बोलायचं.
तुम्ही सुद्धा बोलता तुम्ही जी बोलला ना काठी घेऊन बसू का म्हणजे?
मी तुम्हाला काय बोललो? बरोबर आहे, मी चुकीचं बोललो नाही.
काय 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 काठी घेऊन बसता तुम्ही?
तुमच्याच लोकांना कोण?
काय आता बसा काठी घेऊन. आता बसा ना काठी घेऊन.
कशाच काय माझा काय संबंध आहे? तुमच्या गाड्या तुम्ही बघायचं ती गाड्या पार्किंग करते नाही हा?
मग आता कशाला बोलता तुम्ही काठी घेऊन बसता? आता काठी घेऊन बसा ना.
काहीतरी बोलायचं काय प्लीज?
प्लीज. मी तुम्हाला बोलत नाही, तुम्ही मला बोलू नका.
हो.
माझी विनंती आहे, तुम्ही बोलू नका.
मग मला काय बोलायचं संबंध आहे तुमचा?
तुम्ही बोलू नका.
तुम्ही कोण? मला वैयक्तिक बोलायचं काय संबंध आहे तुमचा?
आम्ही बोलतो. तुमचा माझी काय ओळख आहे का? अजिबात नाही. तुम्ही मला मी ओळखीत नाही तुम्हाला.
माझी तर तुमची ओळख आहे का?
मीच तुम्ही अधिकारी म्हणून तुम्हाला बोलणार, तुम्हाला बोलणार, 100% बोलणार, तुम्हाला बोलणार.
तुम्ही बिलकुल नाही. अधिकारी आहे तिथे इन्व्हॉल्व यायचं, काय करायचं? कोणाला बोलायचं काय करायचं?
मग कुणाला बोलणार?
कोण? कोणाला द्यायचं?
शाळा बंद आहे, कुणाला बोलणार मी?
मग द्या ना तिथे SMC ला द्या, केंद्र प्रमुखाला द्या, विस्तार अधिकाऱ्याला द्या.
कुणाला कुणाला द्या? कुठे केंद्र शाळा बंद कुणाला देऊ? 4 वाजता सांगितले पोरांचं.
उद्या यायचं शाळेत.
उद्या आज येऊ का लेकरं माझी येतं लेकरं तुम्ही याला बोलू नका.
जायचं पोलीस स्टेशनला, फौजदारी करायचं शिक्षकावर. तुम्ही जाऊन पोलीस फौजदारी करा तिच्यावर.
तक्रार फौजदार द्यायची ना, थांबा थांबा, फौजदारी पुन्हा पुन्हा करू नका.
द्या ना जाऊन त्या शिक्षकावर. कोणी मार काय संबंध नाही, मग जावा ना तुम्ही तिकडे.
हा, ही भाषा वापरायची नाही, वाटी घेऊन बसू का नाही?
मग बिलकुल बरोबर बोललो मी.
काय गाडी घेऊन बसा?
तुम्ही काय म्हणला गाड्या?
तुमच्या काम नाही का बोलतो तुम्ही तिथं?
काय नाही, शिक्षक काय म्हणला तुम्ही? गावातले लोक गाड्या लावते.
काय म्हणलो? बाकीचं बोललो नाही का?
कोणी बघायचं ते?
बोललो शिक्षणाबद्दल बोललो नाही का?
काय बोलला तुम्ही?
तुम्ही चुकीची निवड केली मला इंग्लिशचा मास्तर गायब केला म्हणून तुम्ही शाळेतून आमच्या.
कुठे गायब केलं? कुठे गायब केलं?
कुठे आहे? इंग्लिशचा मास्तर कुठे आहे सहावी सातवीचा?
कोणती कसं नाही इंग्लिश?
शिक्षण द्यायचं ना त्यांना, विचारा तुम्ही.
तुम्ही द्या की तक्रार त्याची, शिक्षक कुठे नाही ती?
कुणाला तक्रार? तुमचं काम आहे त्याला पद नसताना पद दिलंय त्याला तुम्ही.
तुम्ही कुणाचं जर ऐकून बाकीचं बोलू नका.
अहो, कुणाचं ऐकायला नाही, बोलायचं येतो तुम्ही बोलायला येत नाही.
आणि सांगतो, तुम्ही लोकांचं किती असला
हा हा हा, तुम्ही काय सांगतो
आणि हे उद्या आपल्याला बोलायचं का
तुम्ही
तुम्हाला सांगू नका मला.
त्यांना?
मी बोलायचं येत नाही.
आणि सांगतो, तुम्ही इथून पुढे व्यवस्थित बोलायचं.
तुम्ही इथून काय काय आणि काय करता? खाता का तुम्हाला म्हणजे मारता का तुम्ही खाणार का मला?
तुम्ही खाणार तुम्ही खाणार आहेत का मला? पण मी मारायचं का त्याला?
हा तुझ्या नीट बोल.
मग काय बोला तुम्हाला?
काय बोलतोय?
मला बोलाय काय बोलला?
काय
काय बोलला? काय बोलला तू?
हा?
काय बोलला?
आवाज करायचा नाही, आवाज करायचा नाही.
काय बोलला तू?
इथं बोलायचं.
हा.
ऐका बोलू साहेब, ऐका.
ऐका, तुम्ही फक्त व्यवस्थित बोला.
तुम्ही तुमचं इथं येणं अजिबात नाही. इथं येणं बिलकुल ह्याला बंद.
तुमचं काय संबंध आहे? तुमचं तक्रार
तुम्ही काय करा, तुम्ही काय करा, तुम्ही तक्रार द्या.
देतो का?
जा, चला जावा, जाऊ का?
मग आला तुम्ही बोलायचं काय गरज
तुम्ही
तुम्ही तक्रार द्या.
आहे?
अहो साहेब, तुमचं बोलणं हे बरोबर नाही हो.
तुमची तक्रार आहे.
अजिबात नाही, अजिबात नाही. तुमचं बोलणं हे लक्षात ठेवा. काय लेखी तक्रार द्या तुमची.
लेखी देतो ना मग तुम्हाला.
इथं नाही, मुख्याध्यापक मार्फत जावा,
तक्रार द्यायची. आमचा
मुख्याध्यापक
जावा, जावा.
आमचा बॉस आहे ते, आमचा बॉस आहे.
हा, मग
हा,
आम्हाला माहित नाही बाकीचे
हा.
आमच्या पगार लेखी द्यायची.
काय बोलता तुम्ही?
आमच्या साहेबाला अजिबात
अहो, तुम्ही कसं,
देतो देतो
बोलायचं नाही.
अहो जावा, तुम्ही राहिले जबाबदार व्यक्ती आहात तुम्ही.
लय रिक्षा देतो. कोण कोण नाही म्हणलं, कोण नाही, कोण म्हणलं?
तुम्ही मग येत असताना रीतसर या.
रिसर चालू आहे, रिसर.
मग अहो ते
अहो तुम्ही एक
मी काय
हे तालुक्याचं ऐका, हे तालुक्याचं हेड हे त्याला बोलतो तुम्ही.
तुमचं बोलून झालं, मला बोलू द्या.
मी ऐकले फोन सर तुम्ही.
हो, बोललो ना.
हा?
अहो तिथं का का बोलायचं तुम्ही आत का ना?
मग हे बोलणं बरोबर नाही, हे बोलणं बरोबर नाही, लक्षात ठेवा.
तुमचं झालं, मी बोलतो.
हा लो, हा हा माग हो की ऐका, मला सांगा, एखादा खून केल्यावर सुद्धा किंवा मी खून करतो असं बोलणं बरोबर आहे का?
तुमचं झालं का बोलणं? आता मी बोलू का? का बोलायचं तुम्ही आत मागे पाठीमागे पार्श्वभूमी बघितली का? काय कोण खून करतो?
त्याचा शहानिशा केला पाहिजे सर, बरोबर नाही?
कोण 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 खून करायचं काम आहे?
तुम्ही एक जबाबदार व्यक्ती आहात त्या गावचे, लक्षात ठेवा.
हो, होतो होतो नाही.
आणि असं बोलणं एखाद्या तालुक्याच्या शिक्षण क्षेत्रामध्ये अजिबात अजिबात नाही सर.
तुम्ही हा, तुम्हाला तुम्हाला तक्रार काय घेणार माझी? तुम्ही
इकडे बघा,
तुम्ही हा घ्या, ओके.
तक्रार काय घेणार माझी? थांबा एक मिनिट.
इकडे बघा.
हा, ओके.
तुम्हाला काय लिहायचं काय हे काय आमचा बॉस आहे ते.
नाही सर, बरोबर आहे. आम्ही केंद्र म्हणून
ऐकी ना तुमचं,
हा,
हा हा नाही, अजिबात नाही.
तुम्ही बसा की
आम्ही बोलणार, आमचे बॉस आहे ते, बिलकुल नाही.
मी काय बोलतो तुम्हाला? तुम्ही आता बोला. मी कायदेशीर तक्रार करू.
हा हा करा. हा
रीतसर करू. तुम्ही आम्हाला सांगा कुठं जायचं काय सांगा.
इकडे बघा.
बोलण्याची भाषा नाही मान्य. तुम्ही जबाबदार आहे का? अंगावर यायचं नाही बाबा.
ए, ए, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
शाळेत लोक गाडी लावते पहिले ऐका ऐका.
मुलाचं बोला, पहिले लेकराचं.
मुलाचं नाही, पहिल्यापासून बोलतो मी.
हा, बोला, हा.
पहिला तुम्ही काय फोन केला, शाळेत लोक गाडी लावते.
आणि दुसरं काही हा.
ऐका ऐका. आणि इंग्रजीचा शिक्षक नाही, प्रश्न मिटला.
हा, मिटला.
त्या दोन्ही पुरतं शाळेत तुमच्या गाडी लावते ही काय मी तुम्हाला काय म्हणलं, ऐका, ग्राउंडवर मी काय म्हणलं, मुख्याध्यापकांना सांगितलं, तुम्ही शाळा व्यवस्थापन बोला, सरपंचाला बोला, तंत्रवर बोला. ती काय शाळा गाडी काढणं काय माझं काम नाही. दुसरा मुद्दा, इंग्रजीला शिक्षक नाही.
मी हा. हा.